Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा बुद्रुक शिवारामधील सुरेगाव रस्त्यावरती असणाऱ्या सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमामध्ये 13 ते 20 मे या कालावधीमध्ये सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाचे ध्वजारोहण आमदार शंकरराव गडाख यांच्या हस्ते आणि संत महंतांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलंय. शेकडो वर्षांच्या परंपरेची जपवणूक करून महंत उद्धवजी महाराज मंडलिक हे सर्वांना बरोबर घेऊन धार्मिक उत्सव साजरे करतात. म्हणूनच धार्मिक वैभववाढीसाठी सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचं कार्य मोठं आहे, ते कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार आमदार शंकरराव गडाख यांनी बोलताना काढलेत. यावेळी झालेल्या धर्मध्वजारोहण कार्यक्रमाच्या प्रसंगी सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धवजी महाराज मंडलिक आणि आमदार शंकरराव गडाख यांच्या हस्ते पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय असा जयघोष करत सद्गुरू नारायणगिरी महाराज मंदिरामधील मूर्तीसह धर्मध्वजपूजन आणि कलशपूजन करण्यात आलंय. कार्यक्रम प्रसंगी आमदार शंकरराव गडाख यांच्यासोबत त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंदगिरीजी महाराज, सावखेडा येथील गिरी आश्रमाचे महंत कैलासगिरीजी महाराज, रामकृष्ण आश्रमाचे प्रमुख भगवान भगवान महाराज जंगले शास्त्री, मधमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, नंदकिशोर महाराज खरात, गहिनीनाथ महाराज आढाव, भागवताचार्य अंकुश महाराज जगताप, मार्केट कमिटीचे सभापती नंदकुमार पाटील हे उपस्थित होते.
दिवसापासनं शिबिर चालू होतं, त्याचा समारोप होत आहे. अतिशय चांगला योगायोग उद्धव महाराजांनी इथे हा घडून आणला आहे. मला वाटतं त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. ते धार्मिक कार्यक्रम करत असतात आणि ते धार्मिक कार्यक्रम करत असताना पारंपरिक पद्धतीने शेकडो वर्षापासून जी परंपरा चालू आहे त्या परंपरेला अनुसरून ते हे धार्मिक कार्यक्रम करत असतात. इथे बडेजाव नसतो, एक वेगळी प्रकारचं वातावरण इथे असतं आणि अशा कार्यक्रमाला यायला आम्हालाही खूप आनंद वाटतो. इथे आल्यानंतर मन प्रफुल्लित होतं. इथनं जाताना काहीतरी घेऊन आम्ही जातो, हे सातत्याने मी सांगत आलेलो आहे. खरं आहे की साहेबांचा वाढदिवस आहे.
मी सकाळी दर्शन घ्यायला गेलो इच्छितो की महाराज तुम्ही नेवाशाला होतात, नेवाशातला तिथला तुकाराम महाराज आश्रम तुम्ही सर्व नेवाशातली आणि परिसरातल्या मंडळींना बरोबर घेऊन एक वेगळं वैभव तिथे प्राप्त केलं. त्यानंतर तुम्ही इथे आलात आणि इथलेच झालात असं मला म्हणावंसं वाटतं. तुम्ही रमलेला इथे आहात. इथे आल्यानंतर तुम्ही या माळरानावरती अतिशय सुंदर असा आश्रम इथे तुम्ही उभा करा. व्हायचंय, कुठल्या गोष्टीला वेळ लागतो, प्रचंड कष्ट घ्यावे लागतात, काम करावं लागतं, त्याचा एक ध्यास ठेवावा लागतो. इथे बाकीची महाराज मंडळी आहेत ते त्याच पद्धतीने काम करतायत आणि अशा चांगल्या काम करणाऱ्याला बरोबर जनता किंवा समाज हा साथ देत असतो. कारण समाज पाहत असतो की काय कार्यक्रम कसे घेतले जातात, त्याचा समाजावर त्यावेळेस.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.